श्री प्रकाश गंगाधर गामणे यांच्या सेवापूर्ती व अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भव्य कीर्तन महोत्सव, मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा, भव्य कीर्तन महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गामणे परिवार.
इकडं मात्र सकाळच्या वेळेला कैलास महाराज एक गवळण यशोदेच्या घरामध्ये गेली होती आणि झाडलोट करताना तिला यशोदेच्या शेजारी पोरगा दिसला आणि सगळ्या गावात बोबाटा झाला.
गवळण म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
म्हणती वा म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती वा म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
एकी दावी एकी पुढे ताटी वाटी सुंद बडे.
एकी पुढे ताटी वाटी सुंड वडे,
वान भरनिया ताटी नंदा घरी झाली दाटी.
नियाताची नंदा घरी झाली दाटी.
सुईणीची गलबल झाली दासी जनी येल गाली.
सुईने गलबल झाली दासी जनी हेल घाली.
म्हणती व गवळण म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती वा म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती वा म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. पुत्र झाला यशोदेला. पुत्र झाला यशोदेला.
सगळ्या गावात माहिती केलं महाराजांच्या आवाजाने, यशोदेला मुलगा झाला. म्हणून कायम बाळक्रीडेचे अभंग आमचे गुरु महाराज म्हणायचे वाचले पाहिजे. रोज पाच तरी अभंग बाळक्रीडेचे वाचले पाहिजे बरं का. बाळक्रीडा वाचले की कंठ गोड होतो, भजन गोड होतं, नामस्मरण गोड होतं, जीवन गोड. कारण ती भगवंतानं या मृत्यूलोकात इथं अवतार घेऊन ती बाळक्रीडा केलेली आहे. आणि अगदी सगळ्यांना माहिती आहे. वसुदेवा देत या पुढे बस. देवकी बहीण लग्नामध्ये विघ्न झाले ऐका. गुख्यावाले बसा बसा दादा बसा. आकाशाची वाणी सांगत असे कंसा मानी हा भरवसा बोलण्याचा. एवढे दहा मिनिटं लक्ष देऊन ऐकायचे तुम्हाला ऐका. आणि मग असं घडलं बुवा, कंसाच्या कानावर आकाशवाणी झाली की ज्या बहिणीचं तू लग्न लावतोय ना थाटात, तिचा आठवा मुलगा तुला मारणार आहे. हातामध्ये शस्त्र घेतलं आणि बहिणीलाच मारायला धावला. हात तो धरिला वसुदेवे, मारू नकोस, माझी सगळी मुलं मी तुला आणून देईल. कारागृहामध्ये ठेवण्यात आलं. एक दोन तीन चार पाच सहा मुलं कंस मामानं मारली. सातवा गर्भ योगमाईने नष्ट केला आणि आठव्या गर्भाच्या वेदना देवकीला सुरू झाल्या. देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य कंसाचे हृदय जळत. एवढी छान दिसायला लागली देवकी माता, कारण तिच्या पोटी परब्रह्म जन्माला येणार, तिच्या पोटी भगवान जन्माला येणार, तिच्या पोटी विश्वाचा मालक जन्माला येणार. छान दिसायला लागली. ऐका ऐका. आणि नऊ महिने नऊ दिवस गेले. आयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. अष्टवर्षाची मूर्ती प्रगट झाली. लहान हो, दोन वर्षानं लहान झाला. आणखी लहान हो, दोन वर्षानं आणखी लहान झाला. भाबड सर दोन वर्षानं लहान झाला. बोलता बोलता एक महिन्याचा झाला. बोलता बोलता आणखी छोटा झाला. अरे म्हटले भाषा मोठ्यांची करतो. नंदाच्या घराला मजनी गोकुळाला, मला गोकुळाला नेऊन घाला असा संदेश मिळाला. आणि टोपलीमध्ये उचलीला कमळापती, पायाची बंधने गळती. यमुना मैयानं थोडासा त्रास दिला, पण पहिलं दर्शन यमुनेला दिलं करंगळीचं. यमुना दुभंगली. आपला झालेला मुलगा यशोदेच्या शेजारी मांडला. यशोदेची मुलगी आपल्या टोपलीमध्ये घेतली. राळ्या रडे माया करी आकांत, नामा म्हणे उठते दूध. कंसाला कळालं. आठवा आला, आठवा आठवा नव्हता, आठवी होती. गरगर गरगर फिरून मारणार, तुझं लागी वधी उपजला मजाधी. इकडं मात्र सकाळच्या वेळेला कैलास महाराज एक गवळण यशोदेच्या घरामध्ये गेली होती आणि झाडलोट करताना तिला यशोदेच्या शेजारी पोरगा दिसला आणि सगळ्या गावात बोबाटा झाला.
गवळण म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
एकी दावे एकी पुढे ताटी वाटी सुंदबडे.
एकी पुढे ताटी वाटी सुंदरवडे,
वान भरनिया ताटी नंदा घरी झाली दाटी.
नियाताची नंदा घरी झाली दाटी.
सुईणीची गलबल झाली दासी जनी येल गाली.
सुईने गलबल झाली दासी जनी हेल घाली.
गवळण म्हणती व गवळण म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. पुत्र झाला यशोदेला. पुत्र झाला यशोदेला.
सगळ्या गावात माहिती केलं महाराजांच्या आवाजाने. यशोदेला मुलगा झाला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र यशोदेला झाला. एक धावे एकी पुढे. पूर्वीच्या काळात गावातल्या पाटलाला, गावातल्या श्रीमंत व्यक्तीला, गावातल्या सगळ्या गावाचं कल्याण करणाऱ्या व्यक्तीला जर मुलगा झाला तर गावातल्या सगळ्या महिला अंगाचे चामडे निघेपर्यंत काम केलं आणि माझा पोरगा डबा आणून देत नाही, मेडिकलवाला पोरगा डबा आणून देतो. मेडिकलवाला तरी कोणाच तरी पोरगाच आहे ना.
एकच कोर आहे माझा, एक एकाच कोरला जर पोरगा डबा आणून देत नाही तर बाप मरून गेला महाराज, प्रेम संपून गेलं. बघा माझी एक विनंती आहे तुम्हाला, हे जे सप्ताह आहे ना हे बापाबद्दलचं प्रेम आहे म्हणून कार्यक्रम आहे, हा बापाबद्दलची कृतज्ञता आहे म्हणून सोहळा आहे. एवढं सुंदर दोन तीन दिवसापासून तुम्ही कीर्तन ऐकता, एवढं गोड काल्याचं कीर्तन चाललंय, या सगळ्या परिवाराला पैसे जास्त झाले म्हणून नाही, ते ते गरीब आहेत, आपल्यासारखेच आहेत, सर्वसामान्य आहेत, पण त्यांना प्रेम मिळवायचंय, तुमचं मिळवायचंय, आपलं त्यांना द्यायचंय. प्रेम एकमेकास परस्पर वाढलं पाहिजे. भूता परस्परे हो पडो जडो मैत्र जीवांचे, ज्ञानोबारायांचं पसायदान आहे की नाही, त्याच्यातली जी ओवी आहे ना त्या तत्वाप्रमाणे जगणारा हा परिवार आहे ना. मग ऐका, प्रेम संपू देऊ नका. गवळण यशोदेला मुलगा झाला.